नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agriculture हवामान या यूट्यूब चॅनलवर मी नितीन गाडे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितले होते की हंगाम दोन हजार सव्वीसच्या बाबत हवामान अंदा अंदाजाबाबत जे विशेष जे विविध हवामान तज्ज्ञ आहे त्यांनी कशा चुकीच्या बातम्या आतापासूनच देणे सुरुवात केली आहे, याबद्दलची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये आपणापर्यंत पोहोचवण्याचं आपल्याला आश्वासन दिलं होतं. तर मित्रांनो, काही हवामान तज्ज्ञ तज्ज्ञांचा अतिउतावळपणा बाबतची माहिती आपण या आता व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, काही हवामान तज्ज्ञ व्ह्यूज आणि लाईक आणि कमेंटसाठी काही चुकीची हवामान अंदाज सांगत असतात. मित्रांनो, त्यांच्या या चुकीच्या हवामान अंदाजामुळे नक्कीच शेतकरी वर्गावर त्याचा विपरीत परिणाम होतो किंवा शेतकरी वर्ग नाहक यांच्या या चुकीच्या अंदाजाला, हवामान अंदाजाला बळी पडतात आणि त्या हवामान अंदाजाचा आज आधार घेऊन पुढील वर्षाचे ते शेतकरी वर्ग नियोजन करत असतात. मित्रांनो, या हवामान तज्ज्ञांचे फॉलोअरसुद्धा हे जास्त संख्येने असल्या कारणामुळे ही चुकीची माहिती खूप मोठ्या प्रमाणात त्या फॉलोअरपर्यंत पोहोचवल्या जाते आणि त्यांचे जे फॉलोअर आहेत तेच बातमी हे शेअर करतात आणि ते अशाच प्रकारे जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचून त्या बातमीचा नक्कीच वाईट परिणाम किंवा चुकीची माहिती ही जास्त लोकांपर्यंत पसरल्या जाते. मित्रांनो, बऱ्याच हवामान अभ्यासकांनी दोन हजार सव्वीसचा हवामान अंदाज सांगण्याचा अतिउतावळापणा केलेला आहे. अशा प्रकारचे व्हिडिओ त्यांच्या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळतील. मी त्या हवामान अभ्यासकाचे नाव इथे सांगणार नाही, परंतु ते तुम्हाला तपासून पाहिजे. मित्रांनो, पुढील वर्षीचा हवामान अंदाज सांगण्यासाठीच्या कोणत्याही पॅरामीटर अजून पूर्ण झालेले नाही. कुठल्याही हवामान मॉडेलचा डाटासुद्धा अजूनपर्यंत आलेला नाही किंवा उपलब्ध नाही. तसेच भारतीय हवामान विभाग, त्याचप्रमाणे विदेशी हवामान संस्था असो किंवा प्रायव्हेट हवामान संस्था असो, अशा कोणत्याही संस्थेचा संस्थांनी पुढील वर्षाच्या हवामानाबाबत अजूनपर्यंत कुठलीही माहिती आपल्या वेबसाईटवर किंवा आपल्या याच्यावर सादर केलेली नाही. तरीसुद्धा या अतिउतावळे हवामान अंदाजकांनी पुढील वर्षीचा हवामान अंदाज वर्तवलेला आहे. काही हवामान अभ्यासकाच्या म्हणण्यानुसार पुढच्या वर्षी हा पावसाळा कमी असणार आहे, परंतु हे तूर्तास तरी शक तूर्तास तरी ह्या बातम्या खऱ्या नाही. शेतकरी बांधवांनी या अशा अंदाजावर विश्वास ठेवू नये.
मित्रांनो, पुढील वर्षीच्या हवामानाच्या अंदाजाबाबत अजून कुठेही पूर्वानुमान व्यक्त झालेले नसताना या असल्या भंकस हवामानावर आता सध्या तरी विश्वास ठेवू नका. हवामान अंदाज व्यक्त करणारे सर्व मॉडेल आणि संस्था यांचा डाटा तयार झाल्यानंतर त्याच्या आधारावरच योग्य निरीक्षण आणि आकलन तसेच तसेच याआधी जाहीर केलेला हवामान डाटा आणि प्रत्यक्ष परिस्थिती याचा योग्य समन्वय साधून योग्य अंदाज आपण आपल्या चॅनलवर नक्की देण्याचा प्रयत्न करू. तो अंदाज पुढील व्हिडिओमध्ये आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नक्कीच केला जाईल. तेव्हा तेव्हा शेतकरी बांधवांनो, पुढील हवामानाकरता किंवा योग्य हवामानाचा अंदाजाकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, या असल्या खोट्या हवामान अंदाज व्यक्त करणाऱ्या चॅनलपासून सावध राहा आणि व्ह्यूज आणि लाईक आणि कमेंट करता निव्वळ वायफळ बातम्या देणाऱ्या या चॅनलपासून शेतकरी बांधवांनी दूर राहायला हवे, कारण या अशा चुकीच्या हवामान अंदाजामुळे शेतकरी बांधवांचे नक्कीच नुकसान होते आणि या सर्व गोष्टीचा शेतकरी बांधवांनी नक्कीच विचार करायला हवा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.